राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थींच्या अनुदानात एक हजार रुपयाची वाढ करण्यात आली. त्यामुळे आता या दोन्ही योजनेतील दिव्यांग लाभार्थींना दरमहा अडीच हजार रुपये अनुदान मिळेल. दुसरीकडे ठाणे, मुंबई, पुणे आणि नागपूरमधील विविध मेट्रो प्रकल्पांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक दर मंगळवारी होते. मात्र काल घरगुती गौरी गणपती विसर्जनाची शासकीय सुट्टी होती, त्यामुळे कालची मंत्रिमंडळ बैठक आज झाली. त्यामध्ये पुणे, मुंबई, ठाणे इथल्या मेट्रो प्रकल्पाशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय झाले. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत एकूण चौदा निर्णय झाले असून त्यामध्ये संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना एक हजार रुपये वाढ देण्यात आली. त्यामुळे या दोन्ही योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना आता दरमहा अडीच हजार रुपये अनुदान मिळेल. तसंच अनुसूचित जमाती प्रवर्गातील नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाकडून पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती देण्यात येत होती. ही शिष्यवृत्ती आता केंद्र सरकारकडून मिळवून देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झाला. दरम्यान मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारे आरक्षण देण्याचा शासन निर्णय झाल्यामुळं ओबीसी नेते आणि मंत्रिमंडळातील वजनदार मंत्री छगन भुजबळ कमालीचे आक्रमक आणि नाराज झालेत. त्यातूनच त्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातला. नामदार भुजबळ यांनी आक्रमक होत आपणही मुंबई बंद करू शकतो, गर्दी जमवू शकतो असं विधान केलं होतं. त्यातूनच त्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारल्याचं वृत्त आहे. तर भुजबळ यांची नाराजी दूर करण्यासाठी मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीप्रमाणे ओबीसी आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेते मंडळी या समितीमध्ये असणार आहेत.